नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सदरबाबत अधिक माहिती अशी की दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी बिबवेवाडी पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील पोलीस अंमलदार बिबवेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आषाढी वारी आणि मोहरम सणानिमित्त पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार सुमित ताकपेरे, विशाल जाधव यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली. यश लॉन्स येथे पाठीमागील मोकळ्या मैदानात एक इसम कोणाची तरी वाट पाहत बसलेला असून त्याच्या कमरेस डाव्या बाजूस आणि पाठीमागील बाजूस पिस्तूल खोचलेलं आहे. त्याने अंगात पांढऱ्या रंगाचा लायनिंगचा शर्ट, काळ्या रंगाची ट्रॅक पॅन्ट घातलेली आहे. सदर बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी सातपुते, बिबवेवाडी पोलीस स्टेशन यांना सांगितल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार तपास पथकातील पोलीस अंमलदार बातमीच्या ठिकाणी जाऊन इसम नामे कुणाल गणेश शिंदे, वय वर्ष एकोणीस वर्ष, अप्पर बिबवेवाडी पुणे यास ताब्यात घेऊन त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेता त्याच्याकडे एक लाख रुपये किमतीचे दोन लोखंडी धातूचे गावठी बनावटीचे पिस्तूल, अग्निशस्त्र आणि एक हजार रुपये किमतीचे दोन जिवंत काडतूस मिळून आल्याने ते जप्त करून सदर इसमाविरोधात पोलीस अंमलदार सुमित ताकपेरे यांनी बिबवेवाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने त्याच्यावर बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हे नोंद करून आरोपीस दाखल गुन्ह्यात अटक करून त्याची न्यायालयाने आदेशाने त्याची येरवडा कारागृहात रवानगी केली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहाय्यक पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, उप पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे, परिमंडळ पाच पुणे शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी सातपुते, पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे, तपास पथकातील अंमलदार पोलीस हवालदार संजय गायकवाड, पोलीस अंमलदार शिवाजी येवले, आशिष गायकवाड, सुमित ताकपेरे, विशाल जाधव, रक्षित काळे, ज्योतिष काळे यांनी केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.